नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आणि आदिनाथ सातपुते सर यांनी आयोजित केलेल्या षष्ठ राज्यस्तरीय संस्कृत श्लोक स्पष्ट उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये मी सौ स्वानंदी सौरभ बार्शीकर पाचव्या गटातून सहभागी होत आहे. माझे या स्पर्धेत सहभाग घेण्याचे हे दुसरे वर्ष आहे. तर मी आज आपल्यासमोर भगवद्गीता या ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायामधील दोन श्लोक सादर करणार आहे. भगवद्गीतेच्या या दुसऱ्या अध्यायाचे नाव सांख्ययोग असे आहे. यामध्ये भगवंत अर्जुनाला विविध विषयांवरती मार्गदर्शन करताना दिसतात, कारण अर्जुन हा युद्ध करावे की न करावे या संभ्रमात आपल्याला सापडलेला दिसतो. तर यामध्ये भगवंत अर्जुनाला आत्मा हा कसा अविनाशी आहे, आत्म्याला कोणीही काहीही करू शकत नाही, कारण आत्मा हा अमर आहे, हे भगवंत अर्जुनाला या ह्याच्यामध्ये सांगतात. त्याचप्रमाणे स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो, त्याची बुद्धी, स्थिर बुद्धी असलेल्या माणसाची लक्षणं काय असतात, स्थिर बुद्धी म्हणजे काय, हे देखील भगवंत अर्जुनाला या अध्यायामध्ये सांगताना आपल्याला दिसतात. तर मी आता मी निवडलेले दोन श्लोक आपल्यासमोर सादर करते. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोऽपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. या श्लोकाचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे. ज्याप्रमाणे मनुष्य वस्त्रे जुनी झाल्यानंतर नवीन वस्त्रे धारण करतो, आत्म्याचे देखील तसेच आहे. आत्मा हा देखील शरीर जीर्ण झाल्यानंतर नवीन शरीरामध्ये प्रवेश करतो. म्हणजे काय, तर नवीन शरीर आत्मा इथे धारण करताना आपल्याला दिसतो. दुसरा श्लोक, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. यामध्ये भगवंत आपल्याला सांगतात की आत्मा हा अविनाशी आणि अमर आहे. या आत्म्याला शस्त्रे देखील कापू शकत नाहीत, अग्नी देखील जाळू शकत नाही, पाणी देखील भिजवू शकत नाही आणि वारा देखील वाळवू शकत नाही. असा हा आत्मा कायम अमर अविनाशी आहे असे भगवंत आपल्याला सांगतात. धन्यवाद.